लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जून महिन्यातील सव्वीस लाखहून अधिक लाडक्या बहिणीला जून महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नव्हता. आता त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि खुश खबर आहे. आता त्या लाडक्या बहिणीला जून महिन्याचे प्लस जुलै महिन्याचे हे दोन्ही हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या काही तासामध्ये होणार आहेत जमा. आता नेमके या कधी होणार जमा, ह्या तुम्हाला पैसे का भेटले नव्हते याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीसोबत शेअर करा. चला तर मग जाणून न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या लाडक्या बहिणीला जून महिन्यातील जूनमध्ये काही लाडक्या बहिणी म्हणजे काही नाही सव्वीस लाखहून अधिक लाडक्या बहिणी अपात्र झाल्या, म्हणजे त्यांना जून महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नाही. दीड हजार रुपयाप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळालेच नाही. आता काही तांत्रिक अडचणीमुळे त्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या होत्या. आता त्या लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. त्यांना जून महिन्याचा हप्ता प्लस जुलै महिन्याचा हप्ता येत्या काही तासामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. असे टोटल त्यांना तीन हजार रुपये वन टाईम त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच मिळणार आहे. आता ज ज्या लाडक्या बहिणीने सव्वीस लाख अपात्र झाल्या होत्या, परंतु त्यामध्ये अशा काही लाडक्या बहिणी ज्यांना मिळणार नाहीत, हो ज्यांचे ज्यांना मिळणार नाही, परंतु बरेचसे लाडक्या बहिणी यामध्ये पात्र होणार आहेत, त्यांना इथून पुढे हप्ता रेग्युलर मिळत राहणार आहे. अशी होती आजची माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.